सोशल मीडियावर अनेकदा तुम्ही चमचमीत खाद्यपदार्थांचे व्हिडिओ पाहिले असतील. ते व्हिडिओ पाहून अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतंय. पण अनेकदा सोशल मीडियावर स्क्रोल करता करता अशाच खाद्यपदार्थांचे आपल्याला असे काही व्हिडिओ दिसतात की जे पाहून किळस येते. असा व्हिडिओ अशा व्हिडिओमध्ये खाद्यपदार्थांमध्ये कधी उंदीर, कधी झुरळ तर कधी पाल आढळल्याचे दिसते. सध्या असाच एक किळसवाणा प्रकार चिखली येथील एका मिठाईच्या दुकानात घडला आहे. सविस्तर घटना अशी की एक महिला आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक चिखली येथे असलेले माँ चामुंडा स्वीट मार्ट येथे मिठाई घेण्यासाठी गेली असता त्यांनी मिठाई घेतली आणि जेव्हा मुलीला खाऊ घालण्यासाठी मिठाई उघडली तर त्यामध्ये चक्क अळ्या आढळून आल्यात.
या दुकानामध्ये मिठाई घेतली असता असंख्य प्रकारच्या आळ्या सुद्धा या ठिकाणी, हे माझ्या हाताने या बॉक्समध्ये आळ्या होत्या, आळ्या होत्या. त्यानंतर हे गुलाबजामुनचं हे दिसते तुम्हाला, यामध्ये माशा वगैरे सर्व सर्व आढळलं आम्हाला आणि आम्हालाच नाही तर भरपूरशा नागरिकांना सुद्धा या ठिकाणी दिसलेलं आहे.
या ठिकाणी
तात्काळ या ठिकाणचे जे काही फूड अधिकारी असतील त्यांनी तात्काळ या ठिकाणी घेऊन इथली चौकशी करावी, इथल्या हॉटेल उपहारगृह चालकाची आणि मालकाची सुद्धा या ठिकाणी चर्चा करावी आणि तात्काळ या उपहारगृहाला सील लावावे, लॉक लावावे, अन्यथा जर असे झाले नाही तर आम्ही या विरुद्ध आंदोलन करू.